मध घ्यायचंय का शीतल? मधवाले आले, मधवाले इकडे. तर मित्रांनो बघा, हे काका आहे मध घेऊन आले. कसं दिलं भैया?
चारशेला चारशेला किलो किलो.
हा, चारशे रुपये किलो. पण मग त्याच्यात गुळ मिक्स नाही कशावरून?
काचेचं गिलास आहे तुमच्याकडं,
आहे ना.
त्याच्यामध्ये पाणी घ्या,
हां,
लगेच प्रयोग होऊन जाईल.
काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात काय टाक करायचं?
पाणी घ्यायचं, दोन चम्मच सहज टाकून द्यायचं.
हां, मध टाकायचं दोन चम्मच.
ओरिजिनल जर असलं तर जसं तसं जाऊन बसतं आणि काही मिलावट असन मिसळून जातं.
हां हां, असं आहे का? बघ ग, घ्यायचं का?
कसं आहे कसं आहे?
चारशेला एक किलो.
चारशे रुपयाला एक किलो आहे.
पाहून घ्या ताई,
पाहून तर घे, साठून बघ, गुळ मिक्स आहे की काय नेमके त्याच्यामध्ये.
तुमच्या लक्षात येतं.
तुम्ही कुठून आणलं हे?
दादा आपण शेतकरी,
कुठले तुम्ही?
आम्ही सिंदखेड राजाचे.
थोडंच
सिंदखेड राजा, लय लांबून आले.
हा दादा, इकडे ऊस तोडायचे काम चालू आहे आपलं.
अच्छा अच्छा, ऊसतोडी काम करतात.
हा पाहून घ्या, टेस्ट करा, त्याच्यानंतर घ्या.
माऊलीला दे ना टेस्ट करायला. नाही कसं वाटतंय? ओरिजिनल वाटतंय का?
मलाच नाही समजत, मलाच नाही समजत.
मग
जसं गोड लागतं पण दुकानचं वेगळं राहतं ना
दुकानचं वेगळं असतं.
दुकानचं काय
सर, त्याची टेस्ट वेगळी राहते दुकानची.
हा हो, ते केमिकलनी फिल्टर होऊन येतं ताई.
हे वेगळे आहे, मला नाही समजत. तुम्ही टेस्ट करून पहा ना कसं आहे.
हे म्हणजे किती नॅचरल असतं.
मला नाही समजलं हो आपलं ते, आम्ही दुकानचं डबे आणतो ना. काय माहिती कसं आहे. तुम्ही डायरेक्ट याच्यातून काढून देता?
हा, याच्यातूनच काढून तुम्हाला फक्त एक पातळ कपडा द्या आणि एखादा भांडा द्या, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला फिल्टर करून देतो.
फिल्टर करून देणार ते.
हा,
म्हणजे आता हे त्यांनी कुठल्या झाडावरून काढलं हे?
बाबळीचं, बोरीचं, लिंबाचं, सारे झाडाचं असते आपल्याकडे.
मग हे पोळ काढताना तुम्हाला माशा
तिकडे घेतलं का त्यांनी?
हो हो, चावतात ना दादा.
चावते नाही का?
हे काय
चावत मग त्यांचा जीव नाही का
कुठं चावले? हम्म हम्म
हातात तेवढी आहे आपली वगैरे. ठीक आहे, काटे गोटे सगळे आहेत.
हम्म हम्म. आणि तुमचं ऊस तोडायचं काम कुठं चालू आहे आता?
आता आपला इथं कुंदेवाडीला, मुसरगावला नाही, कुंदेवाडीला.
कुंदेवाडी, मुसळगावजवळ का निफाडजवळ? अच्छा. आता हे मध किती निघाल तरी?
तरी हो तीन एक किलो निघाल
म्हणजे मग
ह्याच्यातून तीन एक किलो बाबू.
ताई. एवढं जरी मध घेतलं तर तुम्ही एक किलो भरते, म्हणजे चांगलं मध असेल तर ओरिजिनल,
हा का ओरिजिनल आहे ना?
तर ते तुम्हाला सांगतोय.
मी काय म्हणतो, काही लोक येतात घेऊन मध, पण त्याच्यामध्ये गुळ मिक्स राहतो, बरोबर का नाही?
बरोबर.
करताना मिक्स. म्हणून म्हटलं काय रस्त्यावर काही घेताना जरा आहे ना, म्हणजे विश्वास ठेवा
याच्यात कसं काय गोड मिक्स?
विश्वास नाही आजकाल दुनियामध्ये कसं झालंय म्हणजे कोणी चांगला विकतो, कोणी वाईट विकतोय, कोणी बेकार विकतो, कोणी कसा विकतोय, असं काही नाही.
का नाही असं झालंय नाही का? हां, हां तेच ना.
पण आता आपण कोणाला बोलू शकत नाही. आपण म्हणजे कसं आहे, आपण ऊस तोडणारे आहे, आपलं चांगलं आहे म्हणून आपण कोणाला पण पहिले टेस्ट करून दाखवतोय. तुम्ही बघा, तुम्हाला जर पटलं तरच ठीक आहे, नाही तर आलो.
हां नाही नाही आता हे मी काय आणतो, आता हे जे मध आहे, आता समजा आपण आहे ना माचीसमधले एक गुलकाडी आहे ना ती पेटवून बघू, माचीस पेटते का.
आपण कोणाला बोलू शकत नाही. हा हा बरोबर,
माचीस पेटी घेऊन ये बरं, पेटी घेऊन ये आपण.
खरी गोष्ट आहे. दोन तीन प्रकार आहेत, मी तुम्हाला दाखवून देतो, प्रयोग करा, त्याच्यानंतर घ्या तुम्ही.
हां लगेच प्रयोग करून बघू. हां मग आपल्या सम हो मग आपल्याला आहे ना हे ओरिजिनल आहे की डुप्लिकेट अंदाज येऊन जाईल.
यूट्यूब चॅनलवाले आहे ना तुम्ही? बरोबर, बरं ठीक आहे.
हे बघ, हे मध काय खतरनाक आहे, मस्त आहे एकदम. आता हे बघा, ही पेटी आणली, याची गुलकाडी त्याच्यात मधामध्ये भिजवा.
दोन करू का एक? दोन घेऊ का एक?
दोन घ्या, काय अडचण नाही.
बरं,
दोन आता मा गुलकाडी घेतली, हे बघा हे मधामध्ये आता मिक्स केली.
हम्म.
हे बघ बरोबर,
हा, ते भेटेल का आता?
पेटते तर ओरिजिनल आहे,
थांब ना बघू ना, जर पेटलं तरच ओरिजिनल.
हा का?
ओरिजिनल.
हे बघ आता हे गुलकाडी याच्यामध्ये भिजवली मधामध्ये. हां बरोबर,
ओके.
ओके का?
हां बरोबर. आता ती आपण बघूया.
या ओरिजिनल आहे.
वाव, हम्म ओरिजिनल आहे एकदम, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल निघालं. किती घेतलं का?
मी एक बाटली घेतली.
एक बाटली छोटी का?
एक बाटली केवढ्याची? केवढ्याची?
काय हे काय झालं?
मी ना मी
ओरिजिनल आहे का नकली पाहिलं? त्याच्यात बुडवलं आणि माचीस पेटलं का ते ओरिजिनल ओरिजिनल त्यात गुळ मिक्स नाही.
त्यांना म्हटलं गुलकाडी ना त्या मधामध्ये भिजवा, ती पेटवून दाखवा, ती जर पेटली तरच ओरिजिनल म्हणाल मी.
पेटवती का?
पेटली ना
पेटली ना.
ओरिजिनल.
मग
आता एक साहेब तुम्हाला एक आणखी गोष्ट सांगतोय, एकच काम करायचं.
सांगा ना
कॉटन कपडा आहे तुमच्याकडं, दुसरी एक परीक्षा सांगतोय, ते बघून घ्या.
दुसरी परीक्षा सांगा बरं काय तरी पण.
अरे
माऊली गाडीत चावी आण रे दादा.
बरं जाऊ दे, इथंच दाखवतोय, इथंच दाखवतोय.
हम्म माऊली इकडे ना, काय होत नाही इकडे.
इकडे बेटा माऊली, काही होत नाही. असं कपड्यावर सोडून पाहायचं दादा.
कपड्यावर ना?
हो, कपड्याला कधी डाग लागत नाही ओरिजिनल असला तर.
हा का?
हो, मिलावट असेल तर लगेच लागून जाईल,
अच्छा म्हणजे ते कपड्याला डागच पडत नाही.
नाही पडत.
हे तिथं तर लागलं हाताला.
हां वगळून जातं डायरेक्ट कपड्यावरून मध, आहे का नाही?
हा, एक झालं होय.
काका तुमचं अजून अजून कुठला प्रयोग आहे
दादा गाडीत चावी आण ना.
हो,
मधाचा?
मोटरसायकलची
काचेचा गिलास आहे तुमच्याकडं?
हा
काचेचा गिलास,
आहे ना.
काचेचा ग्लास आणजाय, पाणी आण त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये पाणी आणा.
हा तुमचं काय नाव आहे दादा?
सुरेश हनुमंत शिंदे, शिंदखेड राजाचे.
शिंदखेड राजा ना? आणि मग आता हे काम तर आमचे नाशिक जिल्ह्यातच चालू आहे का ऊस तोडायचे?
तुमच्या आता मी नंदुरबारपासून कमसे कम नाही म्हटलं तर शिरपूर वगैरे, नंदुरबार, दोंडाईचा आणि ते चाळीसगाव वगैरे आपलं, तिथून मग आपले आता सिन्नरपर्यंत आलो आहे.
हां अच्छा, मग तुम्हाला ऊस तोडता तोडता जिथं मध भेटलं तिथून तुम्ही काढून आणतात.
तिथून आपण तोडून, हा हो, तिथून तोडून जमा आपण करून ठेवतोय आणि ज्यांना कोणाला लागलं तर आपण देतो.
अच्छा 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 अच्छा.
असं
तर मित्रांनो बघा आता शीतलने आता एक ग्लास काचेचा आणलाय आणि त्याच्यात पाणी आणलेलं आहे.
चेक चालू, चेकिंग चालू.
तर आता हे काका त्याच्यात मध टाकताय बहुतेक, बघूया आपण काय करता. हा तिसरा प्रयोग आहे, मध ओरिजिनल आहे की डुप्लिकेट, आपण हा तिसरा प्रयोग आहे आता.
ते वर करून देईल ना.
आता हे मध घेतलंय चमच्यामध्ये, हे मध
आणि हा पाहून घ्यायचा का म- मधाची कधी धार तुटत नाही.
तुटत नाही.
नाही,
अच्छा
जोपर्यंत बुडापर्यंत जात नाही तोपर्यंत धार बी तुटत नाही. पाहून घ्यायची.
नाही तुटत हो.
ही स्थिर धार असते आणि याला ओरिजिनल मध म्हणतात बरं. जिची धार तुटली तर समजून जायचं डुप्लिकेट आहे.
अच्छा, हां ओके.
नाही, धार नाही तुटली हो.
हे बघा कॅब बेस्ट आहे का नाही. हा तिसरा प्रयोग पण यशस्वी झालेला आहे.
एक बाटली घेऊन रावल्याने घेतली होती. केवढ्याची घेतलं त्यांनी?
अं, त्यांनी चारशेची एक
लय होईल आम्हाला चार चार दोघंच नवरा बायको, आपल्याला लय होईल.
नाही नाही घे ना, घे घे माऊलीला खायला घे. काय अडचण.
खराब नाही होत ते?
वर्ष हे तुम्ही वापरलं तर पाच वर्ष, नाही तर मग तुम्ही जर असं अलग कुठे जरी ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलं तर चव उतरून जाते, मध खराब होऊन जाईल.
किती वर्ष टिकल दादा? हां हां,
फ्रीज मध्ये मध खराब होतो ना, पा तुम्ही म्हणे फ्रीज मध्ये बाटली
हो हो, फ्रीजमध्ये कधीच ठेवले नसतं सर.
फ्री
तुम्ही देवपाटामध्ये ठेवू शकताय.
नाही ना,
असं ओपन ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं फक्त.
ओपन ठेवा. नाही नाही नाही,
अच्छा
फ्रीज नाही ना खराब होतो मग.
त्याला हवा लागली पाहिजे बाहेरची, तरच ते चांगलं तर चांगलं राहते.
हां
तुम्ही वर्ष वापरा की दहा वर्ष जरी वापरले तर काही खराब होणारी वस्तू नाही.
चालेल. मग एक बाटली घे. आणि काय तुम्हाला काय लागेल आता?
अं, तर काही बाटलीच घ्या तुम्ही डायरेक्ट, मी तुम्हाला बाटलीत टाकून देतो.
हा पण मग असं आपल्याला गाळून पाहिजे एकदम.
गाळून पाहिजे नसेल तर एक पातळ कपडा पाहिजे, कोणताही पातळ,
कोणता कपडा पाहिजे? एक एक पातळ कपडा घे ग.
आणि एखादा म्हणजे असं भांडं घ्या, म्हणजे ते भांड्यामध्ये तुम्हाला गाळून देणार,
हम्म. अच्छा, म्हणजे खाली सांडणार नाही असं.
सांडणार नाही असं. आणि परत परत हाच प्रयोग करा भाऊ, कोणीही असो, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणताही माणूस असो, त्यांना फक्त हेच प्रयोग करून घ्यायचं.
हम्म हम्म. गुलकाडी अशी भिजवायची.
भिजवायची, एक मिनटं थांबून द्यायचं,
हां
त्याच्यानंतर काढल्यानंतर तिला पाहून घ्यायचं. आलं लक्षात?
हां, पेटून बघायची, पेटली ओरिजिनल.
पेटली तर ओरिजिनल आहे, नाही पेटली तर डुप्लिकेट आहे.
हम्म. अच्छा हां ओके, पेटली.
हा आहे.
माऊली इकडे.
आणि आमच्याकडनं तुम्ही नेहमी करता घेऊ शकता, असं काही विषय नाही.
हां
जो प्रयोग दाखवला त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा, तुमचा जो प्रयोग असेल मी करून देईल.
हम्म.
आता ते त्याच्यात टाकतील मग ते दाबून दाबून
काय
हा ते हा ते आता हे पातेल्यामध्ये हे फडकं टाकलं, त्याच्यामध्ये आता सिंदखेड राजा.
मध ना. तुम्ही कोणत्या गावावरून आले?
मी सिंदखेड राजाचा आहे ताई.
तुम्ही तयार करून नाही आणखी डायरेक्ट असंच घेऊन आले?
नाही नाही, हे झाडावरच काढलेलं आहे त्यांनी.
तयार करून आणू शकत नाही ताई, आजकाल विश्वास नाही. विश्वास असता तर मग आम्ही बाटल्यामध्ये पॅक करून आणलं असतं. मग लोक कोणी म्हटलं असतं की भाऊ तुमचं कसं आहे, कोणी साखरेचं कोणी गुळाचं असं म्हणतात.
घेते नाही.
मग त्याच्याकरता का आपण तसं आणत नाही, जे आहे ते डायरेक्ट काढूनच असंच असतं आपल्याकडे बाटलीमध्ये.
हम्म हम्म.
तेच आपण मग लोकांना जर म्हटलं तर मग आपण गाळून देतो. कोणी म्हणतात मग बाटलीमध्ये भरून देतो, बाटलीमध्ये भरून देतो असं.
अच्छा, तर आता हे पातेलं भरलं. तुमच्या का वजन काटा पण आहे का?
हो,
अच्छा. तर बघा मित्रांनो, आता या फडक्यामध्ये आता हे मध टाकले आणि ते गाळून आता या पातेल्यामध्ये घेणार आहे. तर बघूया आता जी काही घाण असेल ती या फडक्यामध्ये राहील आणि चांगलं मध खाली पातेल्यामध्ये येईल.
वर ते माशाची घाण
हे बघा, हे बघा कसं दिसतंय मध, हे बघा.
असंही पाहून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये मध राहणार नाही जोपर्यंत आपण याला दाबणार नाही तोपर्यंत.
हां हां, जबरदस्त.
ते एक खरं आहे.
म्हणजे हा एक प्रयोग आहे, आहे का नाही?
काही एका ब- बाटलीमध्ये पाणी घे,
पाणी
पाणी पाहिजे का? प्यायचं आहे का तुम्हाला?
हात धुवायला, हात धुवायला
हा धुवायला तुम्हाला.
हात धुवायला?
चिकट होईल नाही.
बरं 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 बरं.
पाहून घ्या,
हां एकदम हे बघा ना, काय शुद्ध, हां एकदम शुद्ध आहे, जबरदस्त.
एकदम नॅचरल निघतंय,
एक सुद्धा घाण पण नाही का काहीच नाही,
कचरा येणार नाही.
कचरा नाही, काहीच नाही, माती नाही. सकाळपासून किती लोकांना मत दिलं तुम्ही?
तरी पण तीनच तीनच लोकांनी घेतलंय.
हां
म्हणजे एका ठिकाणी दोन किलो घेतलं आणि एका ठिकाणी एक
हां
आणि एका ठिकाणी अडीच किलो घेतले.
हां.
आता तुम्ही दुसरं गिऱ्हाईक.
हम्म. रोज तुम्हाला मध मिळतं का पण झाडांवर?
नाही नाही नाही,
कधी मधी मिळतं?
रोज कस काय भेटल?
रोज नाही भेटणार, रोज कधी भेटणारच नाही ना साहेब हे.
हा ना. अच्छा.
हा. रोज भेटणारं जे आहे
आधी बाटलीत मस्त भरून द्या.
हां
ते मिलावट वगैरे वस्तू असतात.
हा ना.
हां हां हां.
आपण असंही म्हणू किंवा लोकांना पण कळते की रोज कशी भेटणार नाही.
हम्म, बरोबर.
रोज जर भेटलं तर आता विचार करा साहेब तुम्ही,
हां.
आज जर मी दहा किलो मध विकली तर मला फायदा कितीचा होतोय तुम्ही सांगा.
हम्म. हां, चार हजार.
चार हजार रुपये. चार हजार रुपये जर मी सतत जर आज जर विकलोय तर महिन्याचे किती झाले?
हम्म. हम्म. एक लाख वीस हजार.
मग जो सर्व्हिसवाला ड्युटीवाला असेल तोही आमच्या एवढं कमावू नाही शकत, त्यांना पण तेवढा पगार नाही ना.
हम्म. नाही नाही, पण मग बऱ्याचदा लोक आहे ना विश्वास नाही करत ना, रस्त्यावर मध घेऊन जाणारे जे आहेत ना त्यांच्यावर विश्वास नाही करत.
हे बेड पाणी
नाही नाही, त्यांच्यावर तर करूच नाही.
नाही कारण की ना हां
त्यांच्यावर का नाही? कारण ते नेहमीच मध विकतंय.
हां.
आम्ही तर मेहनत करणारे आहेत, आमचे हात बघा.
हम्म.
लय चावेल हो तुम्हाला.
हम्म.
चावेले तर नाही, तर जे ऊस आहे ना, ऊस तोडतो का नाही आम्ही, त्याच्यातूनच आमचे हात कापून जातात.
हां. अच्छा. मामाने चावी दिली. काय आणलं? गरम गरम वडे आणले. धर जाय वडे खायला. माऊली चालला वडे खायला. मामाने आणले गरम गरम वडे. उन्हात फिरू नको बरं का माऊली, हळू पळ, हळू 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 पडशील. तर मित्रांनो हे बघा किती भारी मध आहे. या पातेल्यामध्ये गाळून घेतलं होतं, त्याच्यानंतर या बाटलीमध्ये आता ओतले बघा. यांच्याकडे वजन काटा आहे, बघूया आता आपण याचं वजन किती होतं. तुमच्याकडे फोन पे आहे का नाही, का कॅश लागेल?
कॅश असली तर कॅश, फोन पे असेल तर फोन पे.
नाही तुम्हाला फोन पेच देतो.
सांडा बरं का, बाजूला घ्या.
ठीक आहे.
ठेवू का?
ठेवा ते.
ठेवा आता. तर आता बघूया आपण वजन करून किती भरती बाटली.
बाटली मस्त अर्धा एक
एक किलोचं आहे का तो?
हो.
किलोची आहे.
अच्छा,
आणि हा अर्धा.
नाही एवढं काय ना बरं का, एक किलो आम्हाला लय झालं.
लय नको, लय झालं, आम्ही दोघंच आहे, पोर नाही का.
अहो हां
हे किती आहे?
दीड
एवढं दीड नको, पोरगा खात नाही.
घेऊन तुमच्याच कामात येईन ते.
नाही नाही ते झालं बरं का, पण आम्हाला ते उगीच एवढं वाया जाईल, आम्ही दोघंच आहे.
नाही खात नाही हो एवढं. एक किलोच द्या आम्हाला, लय होईल, एक किलो द्या.
हे वाया नसतं जात साहेब.
नाही नाही पण
जसे आलू बटाटे वांगे आहे, दोन दिवस झालं का चाललं, याचं कसं काम नाही.
नाही एक किलोच द्या, कारण नाही का खराब होत ते.
नाही एक किलो बस झालं बरं का.
वर्ष दीड
आम्हाला एक किलो
मलाही
वर्ष वापरू शकतो.
मुळात आहे ना, पावशेर जरी दिला असतं ना आम्हाला तरी चाललं असतं, पण आता एक तुम्ही गरीब माणूस दिसताय आणि म्हटलं चला जाऊ द्या,
मलाही नाही आवडत. नाही,
बरं, याचे किती होतात?
एक किलोच द्यावा.
एक किलोच द्या तुम्ही, जाऊ द्या.
एक किलोचे किती होतात?
चारशे रुपये.
न दीड किलोचे
दीड किलोचे किती होतात? सहाशे रुपये होतात.
नका देऊ.
साडेपाचशे देऊन टाकायचे.
नाही ना, नका ना. अहो ते आम्ही दोघंच माणसं आहे, ते पोरगही खात नाही. ऐका,
एक किलो देऊन टाका.
तुमच्या कामात येईन असं म्हणतोय मी. मी असं नाही, मला काय, मला तर देणंच आहे, मला कुठेही विकणंच आहे.
नाही नको, तुम्हाला विकायचं आहे पुढं, नको एवढं. एक किलो देऊन टाका, एक किलो देऊन टाका.
आता गाळलं होतं, घेऊन घ्या बा.
हे घ्या चांगले, एकच किलो द्या.
देऊ साहेब मग एकच किलो देऊ.
एक किलोच द्या, जाऊ द्या कायला
बरं पाचशे द्याचा.
माणसाने उगाच कसं आहे.
ते पाचशे रुपये चाल त्यांना घ्या.
वडापाव.
तर मित्रांनो,
ये तुमचं घे ना काढ.
हो, हे मी काढून घेतो.
दादांनी आपल्याला दीड किलो मध दिलं आणि मग आम्हाला तर काही त्याची एवढी गरज पण नाही मुळात, पण एक आले ते दादा गरीब वाटले, घेऊन टाकलं. आणि बऱ्याचदा आम्ही माऊलीसाठी मधाच्या बाटल्या मेडिकलमधून आणत असतो, तर त्यांनी जे काही प्रयोग करून दाखवले ते तर मला योग्य वाटले आणि दादा दादांचं बोलणंही खरं वाटलं, दादाचा स्वभाव बी जरा चांगला वाटला म्हणून मी घेऊन टाकलं. निघून जाईल ना हे कपडा?
हा मग भिजत टाकले
पाण्यामध्ये टाकल्यानंतर निघून जाते, त्याला काय वेस्ट नाही.
ओके, थांब,
थांबा ना एक मिनिट.
लागते का?
त्यांच्या हात धुवायचे त्यांना, राहू दे.
हा धुवा धुवा. त्याला काय पाण्यात टाकलं का लगेच नाही तर गोड आहे त्याला, काही
हा हा.
हम्म
थोडी काही इच्छा टाकली.
आणि हेच तुम्ही आता कापायला तुम्हाला म डाग लागला असता, म्हणजे थोडं तुम्ही एक तास जरी ठेवला तर त्याला डाग लागून जातो.
हम्म हां, अच्छा, या या पोळ्यावर मधमाशा मेलेल्या आहे का या?
हा, लवकर निघत नाही. असं काही जिते आहेत, काही मेलेले आहेत. दाखवू का जित्या?
हां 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 हां, जिथे बाई दिसली दिसली.
जिवंत आहे बाई.
आहे का जिवंत?
हां हां हाय, पाहिलं का मध?
आहे का?
घेतला आम्ही.
दीड किलो घेऊन टाकला आम्ही.
एक किलो दीड किलो दिलं मी.
दीड किलो बी घेतला आम्ही.
हां,
मोठी बिसलरीची बाटली. हे पोरांसाठी घेतलं, सर्दी खोकला होत राहतो ना त्यांना, ते तांदूळासारखा खोकला येतो.
आपल्यालाही ना एवढी एवढी बाटलेली होती, पण आता.
हा,
अगं आम्ही ब- बाजारातून आणतो ना ते अजूनही लोळत.
माझ्याकडे आहे ना, तर किती दिवस झाले त्या बाटली, एवढी मोठी बाटली आणले.
पण हे गावठी म्हणून मग घेतलं.